बघा, चिकनमातीपासून बनलेल्या शंकूची उंची चोवीस सेंटीमीटर तर पायाची त्रिज्या सहा सेंटीमीटर आहे. त्या शंकूचा आकार बदलवून एक चिकन मातीचा गोळा केल्यास बनलेल्या गोळ्याची त्रिज्या किती असा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. हे काही महत्वाचे सूत्र वहीत मांडून घ्या. शंकूचं काय तर घनफळ काढण्याचं सूत्र एक छेद तीन गुणिला पायाचं क्षेत्रफळ गुणिला उंची, हे एक सूत्र. तर शंकूचंच घनफळ काढण्याचं दुसरं सूत्र एक छेद तीन पाय आर वर्ग एच. परत वर्तुळाचं घनफळ काढण्याचं सूत्र आहे चार छेद तीन पाय आर क्यूब, म्हणजे चार भागीला तीन गुणिला पाय गुणिला आरचा घन म्हणजेच आर क्यूब. प्रश्नाच्या उत्तराप्रत जायचं कसं लेकरांनो? इथं शंकूचं घनफळ बराबर वर्तुळाचं घनफळ अशी मांडणी त्यांची इथं सूत्र मांडा. शंकूचं घनफळ प्रस्तुत सूत्राचा अवलंब एक छेद तीन पाय आर वर्ग एच बराबर चार भागीला तीन पाय आर क्यूब. इथं लेकरांनो हे तीन आणि हे तीन कटतात, हा पाय आणि हा पाय कटतो, मग राहते काय तर आर वर्ग एच, म्हणजे आर वर्ग एच बराबर इकडं चार आर आणि क्यूब. आर म्हणजे काय? रेडियस. आर म्हणजे रेडियस अर्थात त्रिज्या, आणि एच म्हणजे काय हो? तर एच म्हणजे हाईट अर्थात उंची. इथं शंकूची त्रिज्या सहा आणि तिचा वर्ग म्हणजे हे सहा गुणिला स्वरूपात दोनदा गुणिला दर्शवलेली शंकूची उंची किती हो? चोवीस बराबर चार गुणिला आर क्यूब. लेकरांनो लक्ष द्या, आता हा गुणाकार करा. सहा सहा छत्तीस गुणिला चोवीस बराबर चार गुणिला आर क्यूब. आता लेकरांनो छत्तीस गुणिला चोवीस कडे येताना चार भागीला स्वरूपात समोर आर क्यूब. आता चार नम छत्तीस म्हणजे नऊ गुणिला चोवीस बराबर आर क्यूब. हा गुणाकार करा, नऊ चूक छत्तीस, हातचे तीन, नऊ दोन्ही अठरा आणि तीन एकवीस बराबर आर क्यूब. लक्ष द्या, गणिताला इकडं वळतं करू. दोनशे सोळा बराबर आर क्यूब. आता हे घनपद घालवायचं म्हणजे ही समोरील संख्या घनमुळात आपल्याला या गोळ्याची त्रिज्या हवी, म्हणून या दोनशे सोळाचं घनमूळ लेकरांनो सहा, हे उत्तर सेंटीमीटर मध्ये, अर्थात गोळ्याची त्रिज्या किती? गोळ्याची त्रिज्या बराबर सहा सेंटीमीटर हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेला आहे. प्रश्न विचारला होता की त्या शंकूचा आकार बदलवून एक चिकन मातीचा गोळा केला तर बनलेल्या गोळ्याची त्रिज्या किती असेल? याचं उत्तर सहा सेंटीमीटर हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, शंकूचे वक्र पृष्ठफळ घनफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.